एके दिवशी सकाळी जिल्ह्याच्या उच्चपदस्थ अधिकारी डी एम नेहा शर्मा कोणत्याही अधिकृत थाटामाटात न जाता साध्या कपड्यांमध्ये भाजीपाला खरेदी करण्यासाठी बाजारात पोहोचल्या. तिच्या चेहऱ्यावर साधेपणा होता, तिच्या चालण्यात आत्मविश्वास होता. पण कोणालाही कल्पना नव्हती की ही महिला या जिल्ह्याची डीएम आहे. नेहा थेट एका गाडीकडे गेली आणि थांबली, जिथे सुमारे तीस वर्षांचा एक भाजी विक्रेता भाजीपाला विकत होता. नेहाने तिला हसत हसत भाज्यांची किंमत विचारली होती. तेवढ्यात एक लहान मुलगा धावत आला आणि त्या महिलेला मिठी मारली आणि म्हणाला, "मम्मी, कृपया मला शाळेत सोडा, मला उशीर होत आहे, नाहीतर शिक्षक मला फटकारतील." भाजीपाला विक्रेता म्हणाला, "बेटा, थोडा वेळ थांबा, मी आधी त्यांना भाज्या देईन, मग मी तुला सोडेन." मुलगा आग्रह करत राहिला, "नाही मम्मी, कृपया आता या, खूप उशीर झाला आहे." हे सर्व पाहून डीएम नेहा शर्माचं हृदय वितळले. ती हसत म्हणाली, "तू तुझ्या मुलाला शाळेत सोड, मी तुझे दुकान सांभाळेन." भाजीपाला विक्रेता थोडासा संकुचला, पण नेहाच्या आत्मविश्वासपूर्ण स्वराने तिला धीर दिला. ती म्हणाली, "ठीक आहे बहीण, मी लवकरच परत येईन." आणि मग ती तिच्या मुलाला घेऊन शाळेकडे निघून गेली. नेहा गाडीवर उभी होती. ती आजूबाजूचा परिसर काळजीपूर्वक पाहत होती. तेवढ्यात गाडीजवळ एक मोटरसायकल थांबली. त्यावर इन्स्पेक्टर आदित्य वर्मा बसले होते. खाली उतरताच तो उपहासात्मक स्वरात म्हणाला, "तू इथे कधीपासून भाजीपाला विकायला सुरुवात केलीस? इथे एक बाई होती, ती कुठे गेली?" नेहा काही बोलण्यापूर्वीच भाजीपाला देणारी बाई परत आली. इन्स्पेक्टरला पाहून तिचा चेहरा घाबरला. ती खाली वाकून म्हणाली, "तुम्हाला काय हवे आहे इन्स्पेक्टर साहेब? तुम्हाला जे हवे आहे ते घ्या." इन्स्पेक्टरने तिला अर्धा किलो टोमॅटो, एक किलो भेंडी आणि अर्धा किलो परवल म्हणजे तीक्ष्ण भोपळा देण्याचे आदेश दिले. त्या महिलेने काहीही न बोलता लगेच भाज्यांचे वजन केले. इन्स्पेक्टर एकही पैसा न देता मोटरसायकलवर बसला आणि निघून गेला. हे सर्व पाहून नेहा शर्मा स्तब्ध झाली. काही क्षण शांततेत गेले. मग तिने भाजीपाला देणाऱ्या बाईस विचारले, "बहिणी, तिने पैसे का दिले नाहीत? तू त्याला काहीच का सांगितले नाहीस?" त्या महिलेची असहाय्यता तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. ती हळू आवाजात म्हणाली, "बहिणी, मी काय बोलू? हा इन्स्पेक्टर रोज अशाच प्रकारे भाज्या घेतो. मी काही बोललो की तुम्हाला धमकी देतो. तो म्हणतो, जर तू माझ्याकडून पैसे घेतलेस तर मी तुझी गाडी आत्ताच घेऊन जाईन. मला भीती वाटते. जर गाडी घेतली तर आपण घर कसे चालवणार? माझी मुले काय खातील? तर मी ते तुला शांतपणे देईन." हे ऐकून डीएम नेहा शर्माचा चेहरा बदलला. ती अगदी हादरली. कायद्याचे रक्षण करणारे स्वतःच कायद्याची खिल्ली उडवत आहेत यावर तिला विश्वासच बसत नव्हता. ती गंभीर स्वरात म्हणाली, "बहिणी, आता असे होणार नाही. मी आता तुझ्यासोबत आहे. न्याय मिळवून देणे माझे कर्तव्य आहे. तू एक काम कर, माझा नंबर घे. उद्या जेव्हा तू तुझी गाडी लावशील तेव्हा मी तिथे असेन, तू नाही. तू घरी विश्रांती घे. मी बघेन की तो इन्स्पेक्टर पैसे देतो की नाही आणि जर तो पैसे देत नसेल तर मी त्याला कायद्याची ताकद दाखवेन." त्या महिलेच्या डोळ्यात अश्रू होते, पण पहिल्यांदाच तिच्यात समाधान आणि आशा दिसून आली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा शर्माने गावातील महिलेचा वेश धारण केला. मेकअप नव्हता, ओळख नव्हती. साधी साडी नेसून डोक्यावर पल्लू घालून ती गाडीजवळ येऊन उभी राहिली. गाडीवर भरपूर भाज्या लावल्या होत्या. सगळं काही तयार होतं. थोड्याच वेळात तोच इन्स्पेक्टर आदित्य वर्मा त्याच्या मोटरसायकलवरून तिथे पोचला.
इन्स्पेक्टर आदित्य वर्मा यांनी त्यांची मोटरसायकल गाडीजवळ उभी केली आणि गाडीकडे पाहत म्हणाले, काय झालं? तू आज पुन्हा इथे आहेस? बाय the way, तुझा त्याच्याशी काय संबंध? तू कालही इथे होतीस आणि आजही? गावातील सामान्य स्त्रीसारखी उभी असलेली नेहा हळूच म्हणाली, मी त्याची बहीण आहे, म्हणूनच मी आज त्याच्या जागी गाडी हाताळत आहे. इन्स्पेक्टरने घृणास्पद हास्य दाखवत म्हटले, म्हणजे तू तुझ्या बहिणीपेक्षा जास्त सुंदर निघालीस. तू आज खूप गोंडस दिसत आहेस. तो तिच्या डोळ्यांनी वरपासून खालीपर्यंत तिच्याकडे पाहत राहिला आणि मूर्ख स्वरात म्हणाला, बाय the way, हे सगळं सोड, मला एक किलो टोमॅटो हवे आहेत आणि मला धने आणि मिरच्याही द्या. नेहाने कोणतीही प्रतिक्रिया न देता भाज्या तोलल्या आणि शांतपणे त्याला दिल्या. इन्स्पेक्टर भाज्या घेऊन वळू लागला आणि मोटरसायकल सुरू करताच नेहा कडक आवाजात म्हणाली, थांब, तू अजून भाज्यांचे पैसे दिले नाहीस. भाज्यांचे पैसे दे, हे चालणार नाही. इन्स्पेक्टर चिडून म्हणाला, कोणते पैसे? मी ते रोज मोफत घेते. तुझ्या बहिणीला विचार, ती काहीही बोलत नाही आणि तू माझ्यासमोर जास्त बोलू नकोस. तो पुन्हा निघून जाऊ लागला. मग नेहा पटकन म्हणाली, तू माझ्या बहिणीकडून जे काय घ्यायचे ते घे, पण मला भाज्यांचे पैसे द्यावे लागतील. आम्हालाही पैसे खर्च करून भाज्या घ्याव्या लागतात आणि जर आम्ही एक दिवस भाज्या विकल्या नाहीत तर आमच्या घराचा चुलीचा चुली पेटत नाही. तुमच्यासारखे लोक मोफत भाज्या घेतात आणि आमच्या पोटात लाथ मारतात. हे ऐकून इन्स्पेक्टरचा अभिमान भडकला. तो रागावला आणि त्याने नेहाच्या गालावर जोरदार थापट मारली. नेहा अडखळली, पण स्वतःवर नियंत्रण ठेवले. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण स्वाभिमान आता गप्प बसायला तयार नव्हता. नेहा थरथरणाऱ्या आवाजात म्हणाली, तू एका महिलेवर हात उचलून मोठी चूक केली आहेस. तुला याचे परिणाम भोगावे लागतील. इन्स्पेक्टरला अधिक राग आला. तो रागाने ओरडला, तू मला हे खूप शिकवशील. मी तुला आत्ताच तुझी स्थिती सांगेन. मग त्याने नेहाचे केस ओढले. नेहा वेदनेने ओरडली, पण तिचे केस मोकळे करत म्हणाली, हे सर्व खूप चुकीचं आहे. मी तुमच्याविरुद्ध तक्रार दाखल करेन. तुम्हाला भाज्यांचे पैसे द्यावे लागतील. पण इन्स्पेक्टर त्याच्या स्टेटसवर दारू पिऊन होता. तो म्हणाला, रिपोर्ट कर. तुझा इतका स्टेटस आहे. तू भाजी विक्रेता आहेस आणि मी या पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर आहे. मी तुला इथेच विकत घेऊ शकतो. जर तू जास्त भाषा वापरलीस तर मी तुला तुरुंगात टाकेन. असे म्हणत तो त्याची मोटरसायकल सुरू केली आणि निघून गेला. नेहा रागाने थरथर कापत होती, पण तरीही तिने स्वतःला रोखले. तिला जाणून घ्यायचे होते की हा इन्स्पेक्टर किती प्रमाणात झुकू शकतो. काही क्षण गाडीजवळ बसल्यानंतर त्याने भाजी विक्रेत्याला बोलावले आणि म्हणाला, आता तू गाडीकडे ये. भाजी विक्रेता येताच नेहा शांतपणे तिथून निघून गेली. घरी गेल्यानंतर तिने तिचे सामान्य कपडे बदलून पिवळा सलवार सूट घालून ती कोणत्याही ओळखीशिवाय सामान्य महिलेसारखी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच तिने पाहिले की इन्स्पेक्टर आदित्य वर्मा तिथे उपस्थित नव्हते. डेस्कवर एक कॉन्स्टेबल बसला होता. नेहाने त्याला थेट विचारले, मला तक्रार नोंदवायची आहे. इन्स्पेक्टर आदित्य वर्मा कुठे आहेत आणि मला एस एच ओ साहेबांना भेटायचे आहे. त्या कॉन्स्टेबलने उत्तर दिले की इन्स्पेक्टर साहेब कोणत्या तरी कामासाठी घरी गेले आहेत आणि एस एच ओ साहेबही शेताच्या भेटीसाठी बाहेर गेले आहेत. तुम्हाला हव्यास तर तुम्ही थोडा वेळ बसू शकता. नेहाच्या डोळ्यात आता न्यायाची आग होती आणि ही आग आता थांबणार नव्हती. पोलीस स्टेशनमध्ये काही क्षण गेलेच होते की अचानक दार उघडले आणि एस एच ओ ऋतिक राणा आत शिरला. जड पावलांनी तो आत येताच त्याची नजर पिवळ्या सलवार सूट घातलेल्या त्या साध्या दिसणाऱ्या मुलीवर पडली, जी दुसरी तिसरी कोणी नसून डीएम नेहा शर्मा होती. ऋतिक राणाने कडक आवाजात विचारले, तू कोण आहेस आणि इथे का आली आहेस?
नेहा शांत आवाजात म्हणाली, मला रिपोर्ट दाखल करायचा आहे.
हे ऐकून ऋतिक राणा उपहासाने हसला आणि म्हणाला, जर तुम्हाला रिपोर्ट दाखल करायचा असेल तर आधी काही पैसे आणा. इथे रिपोर्ट दाखल करायला दहा ते वीस हजार रुपये लागतात. जर तुम्ही ते आणले असतील तर लवकर बाहेर काढा. मी तुमचा रिपोर्ट लिहून घेईन. हे ऐकून नेहा शर्माचा चेहरा कठोर झाला. ती गंभीर स्वरात म्हणाली, पैसे कशासाठी? तक्रार दाखल करण्यासाठी कोणतेही शुल्क नाही. तुम्ही लाच का मागत आहात? ऋतिक राणा हसून म्हणाला, तुम्हाला कोणी सांगितले की रिपोर्ट मोफत आहे? जो कोणी इथे येतो तो स्वतःच्या मर्जीने पैसे देतो आणि जर त्याने पैसे दिले नाहीत तर त्याचा रिपोर्ट लिहिला जाणार नाही. आता ती तुमची इच्छा आहे. नेहाने एक दीर्घ श्वास घेतला. मग ती म्हणाली, ठीक आहे, दहा हजार रुपये घ्या, आता रिपोर्ट लिहा. पैसे घेताच ऋतिक राणाने विचारले, मला सांगा, रिपोर्ट कोणाविरुद्ध आहे? नेहा गंभीरपणे म्हणाली, इन्स्पेक्टर आदित्य वर्मा भाजीपाला विकणाऱ्या महिलेशी गैरवर्तन करत होता. दररोज तो तिच्या गाडीतून भाजीपाला न देता उचलतो आणि मी विरोध केला तेव्हा त्याने माझ्यावर हात उचलला. मला त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई हवी आहे. ऋतिक राणाचा चेहरा काळवंडला. त्याच्या चेहऱ्यावर त्याची घबराहट स्पष्ट दिसत होती. तो अडखळत म्हणाला, तो आमच्या पोलीस स्टेशनचा वरिष्ठ निरीक्षक आहे आणि तरीही जर कोणी आम्हाला मोफत वस्तू दिल्या तर त्यात काय चूक आहे? आम्ही पोलीस आहोत, थोडेसे ठीक आहे. नेहाला आता सर्व काही समजले होते. ही व्यवस्था आतून कुजली होती. ते फक्त गणवेशात व्यवहार करत नव्हते, तर ते गरिबांच्या असहाय्यतेचा व्यापार करत होते. ती काहीच बोलली नाही. ती शांतपणे पोलीस स्टेशनमधून निघून गेली. पण आता तिच्या डोळ्यात आग लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी डीएम नेहा शर्मा तिच्या गणवेशात गाडीने त्याच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. तिचे सरकारी रक्षकही तिच्या सोबत होते. पोलीस स्टेशनच्या गेटवर तिला गणवेशात पाहून संपूर्ण कर्मचारी थक्क झाले. ती आत जाताच इन्स्पेक्टर आदित्य वर्मा आणि एस एच ओ ऋतिक राणा दोघेही उपस्थित होते. दोघांनाही समोर तीच मुलगी दिसली जिचा त्यांनी अपमान केला होता. पण आज ती सामान्य महिला नव्हती, तर जिल्ह्याची डीएम होती. दोघेही घाबरून एकत्र बोलले, तू कोण आहेस आणि तू हा गणवेश का घातला आहेस? नेहाच्या डोळ्यात आता अधिकाऱ्याची प्रतिष्ठा चमकत होती. ती गंभीर स्वरात म्हणाली, मला गणवेश दिसत नाहीये. मी या जिल्ह्याची डीएम आहे, नेहा शर्मा, आणि मला आता सगळं कळतंय की या पोलीस ठाण्यात गरिबांना कसे धमकावले जाते, त्यांच्याकडून पैसे उकळले जातात आणि कायद्याच्या नावाखाली अत्याचार केले जातात. दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यांचा आवाज घाबरून थरथर कापू लागला. मॅडम, तुम्ही काय म्हणत आहात? जर तुम्ही खरोखरच डीएम असाल तर आम्हाला ओळखपत्र दाखवा. एकही शब्द न बोलता नेहाने तिच्या बॅगेतून तिचे सरकारी ओळखपत्र काढले आणि कार्तिक राणासमोर ठेवले. ओळखपत्र पाहून ऋतिक राणाचे हात थरथर कापू लागले. त्याच्या चेहऱ्यावरील सर्व रंग निघून गेला. त्याने लगेच हात जोडून नमस्कार केला. मॅडम, मला माफ करा, मला माहीत नव्हते की तुम्ही डीएम आहात. मी खूप मोठी चूक केली. मागे उभे असलेले इन्स्पेक्टर आदित्य वर्मा देखील आतापर्यंत घाबरले होते.
त्यानेही हात जोडून म्हटले, मॅडम, कृपया मला माफ करा. जे काही झाले ते चुकून झाले. ते पुन्हा कधीही होणार नाही. दोन्ही अधिकारी लाजीरवाणेपणे डोके टेकवून उभे होते. पण आता डीएम नेहा शर्माच्या आवाजात कोणतीही सौम्यता नव्हती. ती कठोर स्वरात म्हणाली, आजपासून तुम्ही दोघांनाही निलंबित केले आहे. आता कायदा तुम्ही गणवेश घालून केलेल्या कृत्याचा हिशोब घेईल. आता या जिल्ह्यात गरिबांचा अपमान होणार नाही. गणवेशाच्या नावाखाली लुटमार होणार नाही. मग तिने मागे उभ्या असलेल्या कर्मचाऱ्यांना दोघांनाही तात्काळ निलंबित करण्याचे आणि त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू करण्याचे निर्देश दिले. संपूर्ण पोलीस स्टेशन आता शांत होते. डीएम नेहा शर्मा यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले होते की गणवेश केवळ ताकदीचे प्रतीक नाही, तर जबाबदारीचे प्रतीक आहे. डीएम नेहा शर्मा यांनी दोन्ही अधिकाऱ्यांकडे कडक आवाजात पाहिले आणि म्हणाल्या, तुम्ही दोघेही माफीला पात्र नाही. आज तुम्ही जे केले आहे ते अधिकारी करत नाही, तर गुन्हेगार करत आहे. जर मी तुम्हाला माफ केले तर तुम्ही पुन्हा तेच कराल. मग काही लोक काही गरीब आणि काही निष्पापांचा आवाज दाबतील. असे म्हणत ती पुढे जाऊ लागली. पण मग इन्स्पेक्टर आदित्य वर्मा आणि एस एच ओ ऋतिक राणा दोघेही तिच्या पाया पडले. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर लाज होती. मॅडम, तुम्ही अगदी बरोबर आहात. आम्ही खरोखर माफीला पात्र नाही, ऋतिक राणा म्हणाला. पण आम्हाला एक शेवटची संधी द्या. आम्ही खरोच बदललू. आजनंतर आम्ही कोणत्याही गरीब व्यक्तीला त्रास देणार नाही. आम्ही कोणाकडूनही अनावश्यक पैसे घेणार नाही आणि प्रत्येक तक्रारदाराचा आदर करू. आदित्य वर्मा यांनीही मान टेकवली आणि म्हणाल्या, मॅडम, आम्हाला माफ करा. आम्ही वचन देतो की आम्ही पुन्हा अशी चूक करणार नाही आणि जरी केली तरी आम्हाला निलंबित करू नका. आम्हाला थेट तुरुंगात पाठवा. नेहा शर्मा काही वेळ गप्प राहिली. तिच्या नजरा त्या दोघांच्या ओल्या डोळ्यांवर आणि घाबरलेल्या चेहऱ्यांवर खेळल्या होत्या. मग तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि गंभीर स्वरात म्हणाली, ठीक आहे, मी तुम्हाला माफ करते, पण ही शेवटची संधी आहे. पुढच्या वेळी जर कोणत्याही गरीब व्यक्तीचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचला, जर पुन्हा कोणी म्हटलं की पोलीस ठाण्यात अन्याय झाला आहे, तर मी तुम्हा दोघांनाही निलंबित करणार नाही, तर तुम्हाला तुरुंगात टाकेन आणि यावेळीही माफी मिळणार नाही. दोन्ही अधिकाऱ्यांनी मान खाली घातली. त्यांचा स्वाभिमान तुटला होता, पण आता त्यांच्यात खऱ्या अर्थाने सुधारणा दिसून आली. पोलीस ठाण्यातून बाहेर पडताना नेहा शर्माने संपूर्ण कर्मचाऱ्यांकडे एक नजर टाकली आणि म्हणाली, पोलिसांचा गणवेश हा घाबरवण्यासाठी नाही, तर आत्मविश्वास देण्यासाठी आहे. जेव्हा आपण तो परिधान करणाऱ्या व्यक्तीचा आदर करायला शिकू, तेव्हाच या गणवेशाचा आदर होईल. डीएम निघाल्यानंतर संपूर्ण पोलीस ठाण्यात शांतता पसरली. सर्वांच्या चेहऱ्यावर लाज आणि विचारांच्या रेषा होत्या. त्या दिवसानंतर संपूर्ण पोलीस ठाणे बदललेले दिसत होते. आता कोणीही लाच घेत नव्हते आणि कोणत्याही गरीब व्यक्तीचा आवाज दाबला जात नव्हता.
प्रत्येक तक्रारदाराचे शब्द ऐकू येत होते. कोणत्याही पैशाशिवाय तक्रार दाखल केली जात होती आणि रस्त्यापासून ते बाजारापर्यंत सर्व ठिकाणी पोलीस लोकांना मदत करताना दिसत होते. भाजीपालाबाईही आता आपल्या गाडीवर हसत बसली होती, कारण आता तिला कोणाचीही भीती वाटत नव्हती. ही कथा आपल्याला शिकवते की धैर्य आणि प्रामाणिकपणापेक्षा मोठी शक्ती नाही. जर पदावर बसलेला माणूस अन्याय करतो, तर त्याचे कर्म बोलते, त्याचा गणवेश नाही. आणि जेव्हा सत्य बोलणारा उभा राहतो, तेव्हा संपूर्ण व्यवस्था बदलू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. गरिबांचा आवाज अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअर करा आणि अशाच कथांसाठी आमच्या मशकूर व्हॉइस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.